काय गो चंपू?
तो तो काय कुत्रा राहतो बोल.
गोल्डनने ओळखलं ना वाटतं. गोल्डनचा फ्रेंड आलाय. ए आता बघशील आमच्याकडे. गोल्डन काय मित्राची ओळख करून देतोयस? स्विटी चालली. स्विटी तू नको जाऊ. ए स्विटी, चंपी गेले <laughs> पिटावून लावलं नाही. ए स्विटी, ए गोल्डिया, ए गोल्डन, गोल्डन. स्विटी बघा कुठे चालली आहे ती. ए गोल्डन, गोल्डनचं लक्षात नाही, आता बघितलं ना माझ्याकडे. आता बाबलू माझं धावत बघा कसं येणार तो. हळूहळू स्वीटी आहे तिथे. चालला चालला आता त्यांना बघितलं ना तिकडे बघा, आईला आणि पप्पांना. आणि स्वीटी बघा, ये स्वीटी, ए स्वीटी. तर आम्ही भाताच्या मोटल्या आणायला चाललोय. उद्या आमचं भात आहे जे गिरणीला द्यायचं आहे भात लावायला, त्याच्यासाठी सकाळीच जायचं आहे पहाटे. तर त्याच्यामुळे मग ह्या भाताच्या मोटल्या सकाळीच आणता नाही येणार. ही बघ किती स्पीडमध्ये धावते ती, हे जोशमध्ये झाली आता. आणि तर त्या सकाळीच आम्हाला 5 वाजता सांगितलंय गाडी, त्यामुळे मग ह्यांच्या ज्या मोटल्या आहेत त्या घरापर्यंत नाही येऊ शकत, म्हणजे त्यांच्या घरापर्यंत गाडी नाही येऊ शकत. त्यामुळे मग त्यांच्या मोटल्या आता इथे आणून रस्त्याच्या जरा जवळ ठेवणार आहोत. एकदम वरती गेली काय? ए स्वीटी, स्वीटी झाडावरती चढली. गोल्डन गेला आई पप्पांबरोबर. इकडे म्हशी चरतायत. स्वीटी कधी कधी जोशमध्येच येते. ये ये, येते येते. तिकडे नाही जाणार ती लांब.
ये ये ये.
म्हशीने बघून पाठी पण सर. ये इथे आहे मी. चालली आहे बघा कशी ती. ये ये ये, हे काय मी इथे आहे ना. ये ये, अगं बाई ये, ओरडतेस कशाला उगाच. ये.
मग घरी चल मग. ये. हे काय आहे? इथे आहे ना मी. ये. एवढी का घाबरायला पाहिजे? ये. हो माझी बाय, ती घाबरू कोण नाही आता इथे, कळलं? स्वीटी बघा पाठीमागे बसली आता कशी. होय ग स्वीटलू, ए स्वीटलू. तर स्वीटी तिकडे ओरडायला लागली होती, तिला काय पुढे जायचं नव्हतं त्यांच्याकडे, त्याच्यामुळे मग आम्ही परत रिटर्न आलो. आणि आता ही सगळी तिकडे भाताचे मोडले आणून ठेवत आहे आणि स्वीटी काय ऐके ना, त्याच्यामुळे मग मला घरी यावं लागलं. गोल्डन तिकडेच आहे अजून. आणि गोल्डू होय ना ग, होय ग बबडू, बबडी स्वीटू, स्वीटी ये ये. लपला या बॉय लपला. होय.
नाही, तो वर ठेवलंय.
होय, असं मध्ये सुटल्या आकड्या मग वाटला स्वीटी येता की का पाटत गो.
सुटला गेला.
तुझं सोबती खय गेलो? स्वीटी ही बघ इकडे. ये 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 ये. गेलो. अरे पकडू बघ, पकडू. स्वीटी या बघ. ओय गेला बरं. बघ बघ, तुका हाताक पण मिळणार नाही.
एवढी चिणुकली हा पण टुम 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 टुम.
आता मजा वाटत. आता लपा यार स्वीटी.
त्याला कळतं घरात बघ. पाड आंबीच आता खरेच्या खरे पळाचे तो पटकन.
ये ती साखळी सोड.
तू कसं माझ्यावर झोपतोस? मी तुझ्यावर झोपले तर काय आला?
त्याच्यावर कोणी झोपायचं नाही, तो झोपला
तुका खाली आग लागता दुसऱ्यांचा.
ए कल्लू, हे काय झाला?
झोप.
तिका चटईच्या बाहेर घातलोस. गोल्डन ए साखळी सोडती.
खुळा आवाज आहे कसं बघतात.
नका वाटत जाते होताकडे अक्षर.
तो बैलो बघता बघ नजर कशी दिलो राजू.
माझ्याकडे काय बघतो? बघ जाऊ तू.
तू सांग इलो काय नाही तो.
तुझी थोडी वाजली आहे, बाकीच्यांची गाडी नाही होत.
बर.
कोण आहे रे?
शेपडो आपलो तो हालतच.
आम्ही नाही ओळखत. हा अशी नाही उघडत तू आणि काय जोर लावून उघडतोस? बघ
गेलो कणकवली, गेलो कणकवली.
गेलो तुझी गाडी घेऊन. नको कश.
जाऊया.
हा आता टेबल या करशील.
उघडता बघूया.
मग तू उघडाक शिकू कळतोस गोल्डन.
कडी हो.
होय, वरती गाडी आहे.
हळू हळू त्याचा.
थक थक थक
काय अगदी किती भेटाकच नाही ना.
ए गोल्डन.
बसून गेलो जा म्हणतो.